वंचित बहुजन आघाडीशी अगोदर उद्धव ठाकरे गटाने घरोबा केला, पण महाविकास आघाडीत वंचितला वाटा देण्यावरून लवकर एकमत झालं नाही. दिलजमाई होत वंचितला चार जागांचा प्रस्ताव देण्यात आला, पण प्रकाश आंबेडकर यांचे ठेवणीतील बाण महाविकास आघाडीतल्या घटक पक्षांवर तुटतच होते. त्यामुळे वंचित आणि महाविकास आघाडीत सर्व काही अलबेल असल्याचं चित्र नसल्याचं स्पष्ट होत होतं. मुंबईत इंडिया आघाडीच्या मंचावरून आंबेडकर यांनी टीकास्त्र डागल्यानंतर चित्र स्पष्ट झालं. आता खासदार संजय राऊत यांनी या वादाचा सरळ सरळ अर्थच एक प्रकारे सांगून टाकलाय. त्यामुळे वंचित महाविकास आघाडीत समावेशाची शक्यता मावळली आहे. संजय राऊत म्हणाले की बाळासाहेब आंबेडकर हे सन्माननीय नेते आहे. त्यांच्याशी अनेक वेळा आमची चर्चा झाली. त्यांनी चार जागेवर लढावं असा त्यांना प्रस्ताव दिलाय. हा प्रस्ताव आम्ही त्यांना दिल्यावर त्यांची वेगळी भूमिका आम्हाला दिसत आहे. तो प्रस्ताव त्यांनी मान्य केला असता तर आम्हाला आनंद झाला असता. या हुकुमशाहीच्या लढ्याला संविधान वाचवण्यासाठी बाळासाहेब आंबेडकर यांच्यामुळे गती आणि बळ आम्हाला नक्कीच मिळालं असतं. आम्हाला अजूनही खात्री आहे सर्व प्रमुख नेते एकत्र बसतील आणि पुन्हा बाळासाहेब आंबेडकर यांच्याशी चर्चा करतील. तुमच्या मनात काही नाराजी असेल तर ती दूर करण्यासाठी आम्हाला यश येईल. वंचित दलित समाज या लढ्यात असायलाच पाहिजे, असे सूचक विधान खासदार संजय राऊत यांनी केलं आहे.